मित्रांनो, जे सिनियर सिटीजन आहेत, म्हणजे 60 वर्षाच्या नंतरचे, आणि जे सेंट्रल गव्हर्मेंट, स्टेट गव्हर्मेंट, जिल्हा परिषद किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशन किंवा गव्हर्मेंट अंडरटेकनमध्ये काम करत होते, तर त्यांना Live Certificate म्हणजे वार्षिक जीवन प्रमाणपत्र द्यायला लागतं आणि त्याची तारीख किंवा त्याचे प्रमाणपत्र द्यायचं पर्टिक्युलर बँकेत, ज्याच्या त्या बँकेत सुरू झालेली आहे आणि त्याची अंतिम तारीख आहे 30 नोव्हेंबर. म्हणजे आज तारीख आहे 5, म्हणजे 25च दिवस राहिलेले आहेत. तर मित्रांनो, Live Certificate ज्यांना ज्यांना द्यायचं आहे त्यांनी पर्टिक्युलर आपल्या बँकेत जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने देऊ शकता किंवा जे टेक्नोसेवी आहेत ते ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलवरनं किंवा आपल्या लॅपटॉपवरनं ते Live Certificate जमा करू शकतात. तर त्वरा करा, फक्त आता एक 25 दिवस राहिलेले आहेत. कारण जर तुम्ही 30 नोव्हेंबरच्या आतमध्ये दिलं नाही, हे रजिस्ट्रेशन केलं नाही कुठल्याही पद्धतीने, बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन पद्धतीने, तर तुमची पेन्शन बंद होऊ शकते. तर त्वरा करा, फक्त 25 दिवस राहिले आहेत. Good bye, good luck.